शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता सगळ्यांच्या लागणी तुटून जाणार आहेत आणि खोडव्याचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं आहे तर याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती पाहतोय. मित्रांनो, हा माझा बियाण्याला तुटलेला प्लॉट होता. जवळपास 15 मेच्या आसपास या प्लॉटची तोडणी चालू झाली आणि एक 30 मेच्या आसपास ह्याची तोडणी पूर्ण झाली. म्हणजे आज जर विचार केला वयाचा तर 5.5 महिने या खोडव्याचं वय झालंय. आज काय काय केलं ह्याच्यामध्ये, बुडके थासलता आपल्याला आले नाहीत कारण पाऊस जास्त लागला. फक्त पाचट आहे ह्याच्यामध्ये, सरीमध्येच आपण सगळं दाबलेलं आणि बगला काय ह्याच्या पूर्ण आपण चिरल्या नाहीत. फक्त परत काय केलं, 2 वेळा आपला कुबोटा चालवलाय आणि पाचट एकदा मिक्स करून घेतलं आणि एकदा डायरेक्ट भरणी करून टाकली. आजची खोडव्याची परिस्थिती बघा, इकडल्या बाजूचं एका सरीचं बी पाचट सोललंय पण ह्या बाजूचं अजून पाचट सोललेलं नाही. पाचट सोललेल्या सरीमध्ये तुम्हाला ऊसाची परिस्थिती दिसेल. मीही अजून आत्तापर्यंत शेतामध्ये येऊन कांड्या मोजल्या नव्हत्या, पण 16-17 कांड्या आत्ता ऊसाला तयार आहेत. याच ऊसाच्या आपण मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17. थोड्या कांड्यांची साईज थोडी बारकी आहे काही काही ऊसामध्ये, काही ऊसामध्ये कांड्यांची साईज चांगली आहे, म्हणजे शेंड्याकडे आता कांड्यांची साईज चांगली पडायला. आता ह्या ऊसामध्ये जर बघितलं तुम्ही तर ह्या ऊसामध्ये बघा किती कांड्या दिसतात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, काही ठिकाणी 13 कांड्या आहेत. चला सरासरी जरी पकडलं तरी 13 14 13 14 अशा ह्या कांड्या खोडव्याला आत्ता आपल्या दिसतात. खतांचं नियोजन जवळपास ड्रीपमधनं केलंय. 2 रासायनिक खतांचे डोस फक्त ह्याला आपण मातीमधनं टाकलेले आहेत. संख्येचं नियोजन किती परफेक्ट केलंय बघा. ह्या गड्डा हा हे सोलल्यात म्हणूनच नाही, जिकडं पाला सोललेला नाही तिकडेही बघा मरकं सारखं आपण आधीच काढून घेतलेलं आहे आणि पाहिजे तेवढे सशक्त ऊस आपण ठेवलेले आहेत. हे बघा कसे सशक्त ऊस ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसतील, एकदम सशक्त ऊस. म्हणजे बरोबर तुम्ही जर 10 फुटामध्ये मोजलं तर 10 फुटामध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये 50 ऊसाची संख्या, 5 फुटाची सरी आहे, 50 ऊसाची संख्या बरोबर बसली पाहिजे. खोडव्याचं व्यवस्थापन करताना 4-5 महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्या. पाचट कुट्टी करा, बुडके छाटा, बुडके छाटल्यानंतर बगला चिरून माती पाचटावर टाका, जिथनं बगला चिरले त्यात रासायनिक खतांचा डोस भरा, पाणी ड्रिपनं द्या, पाणी कमी द्या सुरुवातीला, आणि खोडवा योग्य पद्धतीनं फुटून आला की 80 ते 90 दिवसाच्या दरम्यान त्याची विरळणी करा. तुम्हाला हे चित्र दिसेल, इथं जे दिसते ह्याला आपल्या Ganna Master किटच्या 2 आळवण्या 3 फवारण्या झाल्यात. आता मास्टर किटच्या जवळपास 3 फवारण्या झाल्यात. तांबेऱ्यासाठी पण ह्याला आपण फवारणी केलेली आहे. आणि हिची जर परिस्थिती शेताची जर बघितली तर ह्या अशा पद्धतीने इकडून नाला आहे आणि पलीकडच्या शेताची जर परिस्थिती बघितली तर त्या शेतामध्ये काहीच नाही, पूर्ण पडीक आहे. हे फक्त निचरा पाईप घातल्यामुळे आपल्याला हे चित्र दिसते. या पद्धतीनं नियोजन करा.